तर नमस्कार भावांनो, तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आणि आज गुलाबजामुनचं बेत आहे घरामध्ये. भावांनो, तुम्हाला लावणार आहे आमची अन्नू. अन्नू हाय मग. होय, हाय. उहू. तर गुलाबजामुनचं जरा रेडी चालू आहे आता रेसिपी आणि गुलाबजामुनचं तयार होताना पण तुम्हाला लावणार आहे. तर जरा भावानो आजची रेसिपी. तर भावानो, गुलाबजामुन तर हे बघा, पीठ मळायचं चालू आहे. तर पीठ मळायचं सुरू असताना तर आपण साखरेचा पाक पीठ ठेवलेला आहे. तर साखरेचा पाक करायला पाक तयार चालू आहे आणि ते गुलाबजामुनचं पीठ मळायचं चालू आहे. आणि बघा भावानो, इंटरेस्टिंग ब्लॉग असणार. हे बघा भावानो, हे गोळे चालू आहेत आता. गोळे, गोळे म्हणजे गोल गोल होणार आहे. ओके मध्ये. तर हा भावानो, लय भारी होणार. लय मोठं होतं, लय मोठं होतं.
ಇದು ಐತೆ. ಭಾಳ ಸಣ್ಣವನು ತಿನ್ನಂಗಾಗಲ್ಲ.
तर भावानो, गुलाबजामुन तर तुम्हाला एक खुश बातमी, तर आजच बिग बॉस मराठी तर चालू होणार आहे भावा, चालूच झाले आणि आजच्यापासून फक्त मराठी बिग बॉस. खतरनाक भावानो, मराठी बिग बॉस बघा, काय खतरनाक असते. आहा, आणि हे बघा भावानो, गुलाबजामुन. हे नाही नाही जट. बिग बॉस बघायला एक मजाच वेगळी आणि त्यामुळं आज आम्ही गुलाबजामुनचा बेत. हा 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 हा, बघत राहा भावानो बॉस आणि आजचा ब्लॉग. और बघा, गुलाबजामुन तयार झालेत. तर भावानो, इथं ब्लॉग आपल्याला संपलेला आहे. तर भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ए बाय माडा.